आमची म्हातारी कशी आंघोळ करते. मी हातपाय धुवून दिले अगोदर तिचे, डोकं धुवून दिलं आणि आता म्हटलं घे पाणी फक्त अंगाहून. सगळं साबण बिबण लावून मोबाईल नाही पकडायला म्हणून मी काही हे केलं नाही. बघा कशी करते आंघोळ, कशी करते आपल्या हातानं. बघा कशी करते आपल्या हाताने आंघोळ, चकाचक करते आंघोळ करते. काय करावं, पॅरालिस अटॅक झालेला आहे बघा. मी धुतलं तरी पण ती बघा कशी खसखस घासते हाताने बघा. एकच हात आहे डावा आणि डावा पाय आहे आणि उजवा हात आणि उजवा पाय कामातून गेला पॅरालिस अटॅकनं. काय करावं, लय असं कोणाला करू नये देवा. My YouTube family please like comment करा आणि व्हिडिओ बघा. बघा तुम्ही व्हिडिओ कशी आंघोळ करते खसखस. हे बघा बाहेरचं वातावरण, एवढे कपडे धुतले मी, बघा किती कपडे धुतले. बघा बघा कसे कपडे किती धुवा लागतात दररोज कपडे, म्हातारीचे कपडे किती धुवा लागतात. हे बघा म्हातारीचे कपडे परत तिकडून आहे, घर मागून आहे म्हातारीचे कपडे. इकडलं वातावरण बघा कसं आहे, सकाळचं दहाचं वातावरण आहे हे. कसली ऊन तपत आहे इकडं बघा वातावरण किती भारी आहे, लय छान. हा वेल कशाचा आहे तर सांगा तुम्ही प्लीज आम्हाला लाईक कमेंट करून. खरंच सांगा आमचा हा कसं आहे वातावरण बघा, कसं ढगाळ आहे. कपडे धुणं आहे बा, इकडं छत्री, एक गाडी, एक गाडी बनवली. माझा आवाज कमी येत असेल, माझा आवाज बसलेला आहे म्हणून इग्नोर करा. बघा कशी करते आंघोळ आमची म्हातारी, खूप छान आंघोळ करते, स्वच्छ राहते नुसता.